हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, म्हणजे यांना सुट्टी आहे, थोडंफार काम अधूनमधून आहे त्यांना, तर त्यांचं ते चाललेलं आहे. मी बाकी घरातलं आवरून घेतलं काही काम, म्हणजे सकाळपासून थोडंसं क्लिनिंगचं हे ते आपलं नेहमीचंच रुटीन. कपडे भरपूर वॉश करायचे होते, ते मशीनला लावले. लवकरच मी तुम्हाला मशीनचा रिव्ह्यूसुद्धा शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आज महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनसुद्धा आहे. सो मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे, आता पूजा पण करायची आहे. आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझा भाऊ यावर्षी काही येणार नाही आहे, कारण आत्ताच वास्तुशांतीसाठी तो येऊन गेला. आणि सोबतच आता पिलूचा बर्थडे पण आहे, म्हणजे ज्ञानूच्या मुलीचा ट्वेंटी फर्स्ट ऑगस्टला. तर तेव्हा तो परत एकदा येणार आहे. तर म्हणलं आता परत आठ दिवसासाठी कशाला तू परत एक चक्कर करतो, त्याच्यामुळे म्हणलं की ठीक आहे आता नको येऊ. आणि इकडे बापलेकीचं काय चाललंय बघा, काय चाललंय आज. मनूला थोडंसं बरं वाटतंय. आम्ही काल लवकर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो ना, म्हणून ते थोडंसं बरं झालं. नाहीतर मग आम्ही काय करतो ना, दरवेळी घरातलं औषध देतो, मग ते थोडंसं अंगावर काढलं की अजून जास्त तिला त्रास होतो. म्हणून काल तिला थोडीशी सर्दी झाली की आम्ही पटकन दवाखान्यात घेऊन गेलेलो. आता आज मी हा जो ड्रेस घातलाय त्याची जरा स्टोरी सांगते तुम्हाला. आता बघा, हा ना नाईट सूट आहे, पण तो नाईट सूट वाटत नाही आहे. म्हणजे मी ह्याला खाली असं मनूला कधी गार्डनमध्ये घेऊन गेले काय तर असंही घालू शकते. हा त्या टाईपमध्ये, म्हणजे असा प्रॉपर जो नाईट सूट वाटतो तर त्या टाईपमध्ये नाही वाटत आहे. चांगला दिसतोय, थोडासा कपडा पातळ आला आहे, पण म्हटलं की धुतल्याच्या नंतर तो भरून जातो, त्याच्यामुळं मग मी तो ठेवून घेतलेला आहे. तर याच्याबद्दल यांचं काय म्हणणं होतं सांगते, जरा एक्सप्लेन करा काय म्हणत होतात.
काय
नाही हे कसं वाटतंय घातलं म्हणजे छान दिसतंय, पण
ते छान दिसतंय, पण तो आपल्या बाहेर पॅनल वॉल पॅनलवर वॉलपेपर लावलाय का, सेम वॉलपेपर सारखं दिसतंय.
हां हां
ते जाऊन फोटो काढ ना, तुला कळेल. म्हणजे एकदा तू ओळखूच येणार नाही की तो कपड्या वॉलपेपरचा भाग आहे की कपड्यांचा भाग आहे. <laughs> थोडासा कलर कलर वेगळा आहे, नाहीतर सेम डिझाईन.
हो का? <laughs> मनू मनू बघा एकदम आमची सुकून गेलेली आहे. हां म्हणजे तब्येत खराब आहे, पण बघा ना ॲक्शन बघा तिची. हां कुठल्या गाण्यावर डान्स करायचा आज?
कोणत्या गाण्यावर डान्स करायचं म्हणजे
सगळ्या गाण्यांवरती डान्स येतोय आजकाल आम्हाला सगळ्या, हो ना?
कोणतं गाणं म्हणायचं?
ठप धप
धप कसं पडली?
धपकन. सो हा ना कन्सोल युनिटच्या इथे हा लावलेला आहे. इथे अजून शोपीसच घ्यायचे बाकी, तात्पुरतं जे काही हे फ्लॉवर पॉट होतं ना अगोदरचं ते मी ठेवलं आहे. आणि हा मिरर मस्त दिसतो ना, येता जाता नाही का आपलं असतं ना की कशी दिसते काय. बेडरूममध्ये जाण्याची गरज नाही, इथूनच बघू शकते. हे बघा ते हा असं आहे. आणि बाहेरचा दाखवते मी तुम्हाला.
इथे नेमप्लेट लावायची बाकी आहे, पण माझं जे ड्रेसबद्दल बोलत होते ना ते हे असे. तर तुम्हालाही कळलं असेल हे जे म्हणत होते ते खरं आहे. आता बरेच दिवस झालं पूजा काही केलीच नव्हती, कारण मी पुढे तुम्हाला सांगतेच. त्याच्या अगोदर ना देवघरामध्ये भरपूर सगळा पसारा झाला होता, म्हणजे सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त झाल्या होत्या. कारण पूजेचं वास्तुपूजेनंतर काही सामान राहिलं होतं, कुंकुमार्चनचं कुंकू म्हणा किंवा बाकी काही गोष्टी, तर त्याच तशा वरचेवर आम्ही ठेवल्या होत्या, त्या काही व्यवस्थित ठेवलेल्या नव्हत्या. आणि आज मग देवघरात पहिल्यांदाच पूजा करते, तर म्हटलं छान आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग पूजा करूयात, कारण मग पूजा केली की मग छान प्रसन्न असं मस्त वाटतं. आणि हे देवघरसुद्धा ना भरपूर असं मोठं आहे, म्हणजे पहिलंसुद्धा देवघर माझं खूप छान होतं, छोटंसं होतं पण इतकं छान वाटायचं ना मला त्याच्यामध्ये पण. आणि हे पण बघा लाईट वगैरे लावल्याच्यानंतर खूप छान वाटतं, म्हणजे हा मोरपीस तर मला भरपूर आवडलेला आहे. आणि सोबतच ना मला अशी इच्छा आहे की एक छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आपण घेऊयात. आता मोठी मूर्ती खरं तर घेण्याची माझी इच्छा आहे, पण असं होतं की सहा इंचापेक्षा मोठी मूर्ती नसावी, ती शोसाठी आपण वापरू शकतो पण पूजेसाठी नसावी असं म्हणतात. हे जे दोन टाकं आहेत ना तर ते मी आत्ता चांदीचे करून घेतलेत, म्हणजे एक कुलदेवीचं आणि एक कुलदेवतेचं. तर दोन्ही आणि बाकी सगळे जे काही देव तुम्हाला दिसत आहेत तर खूप मोजके देव मी ठेवलेले आहेत, कारण अगोदर माझ्याकडे खूप सगळे देव होते जे असे खंडित झाले होते किंवा मग पोकळ होते, मग ते देव घरात नसावेत म्हणून ते वास्तुशांतीच्या वेळी त्यांची छान पूजा वगैरे करून ते विसर्जनासाठी बाजूला काढून ठेवलेत. आता जसं होईल तसं मी ते विसर्जन करेल आणि बाकी सगळ्या देवतांची पूजा करते म्हटलं. आता जुनं जे गार्डन होतं ना, म्हणजे आमचा जो जुना फ्लॅट होता आणि तिथे जे गार्डन होतं तिथे फुलं नेहमी असायची, असं कधीच झालं नाही की आपल्याला पूजा करायची आणि तिथे फुलं नाही आहेत. पण आज इथे असं होत होतं ना की बापरे मी फुलंच आणलेली नाही आहेत, सकाळी हे गेले तर यांना पण मी सांगायची विसरले होते. मग तेच मी त्यांना सांगत होते की तुम्ही फुलं ऑर्डर करा, म्हणजे माझी पूजा होईपर्यंत ते येतील आणि त्याच्यानंतर देवघरामध्ये अजून छान प्रसन्न वाटेल. आता इथे माझी पूजा पण झाली आणि तोपर्यंतच ना फुलं पण आलेत. आता फक्त फुलं तर काय ऑनलाईन मागवता येत नाहीत, नाहीतर मग काय होतं ना डिलिव्हरी चार्जेसच खूप एक्स्ट्रा लागतात. त्याच्यापेक्षा म्हटलं अजून दोन चार गोष्टी मागवायच्या, खूप अर्जंट नव्हत्या पण आज नाही उद्या त्या मला लागणारच होत्या. त्याच्यामुळे मी इथे पीनट बटर, वांगे आणि ब्रेड वगैरे मी मागवलं होतं. आणि जेव्हा पण आपल्याला अशी गरज असते ना तेव्हा अशा ऑनलाईन गोष्टी तर खूप पटकन मिळतात, पण मग एक्स्ट्रा खर्चसुद्धा होतो. चला छान माझी पूजा हे करून झाली. आज इतकं प्रसन्न वाटत होतं, म्हणजे नवीन देवघरामध्ये मी पहिल्यांदा पूजा केली. तिकडे तिकडच्या घरी जेव्हा होते ना मी पाषाणला, तर तेव्हाच मी पूजा केली होती. त्याच्यानंतर असं झालं की वास्तुशांती केली नव्हती, त्याच्यामुळे मग गुरुजींनी सांगितलं होतं की तोपर्यंत पूजा वगैरे पण काहीच करू नका. आणि आता पूजा वास्तुशांती झाली तर त्याच्यानंतर मग चार पाच दिवस माझं प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग काही करताच आली नाही. पण आज एकदम छान वाटते, प्रसन्न वाटते. फुलं इथे नाही आहेत, तिथे कसं गार्डनमध्येच फुलं अवेलेबल होती, पण इथे नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की आता ऑनलाईन मी मागवले आज. आज सकाळी काही त्यांना सांगायचं लक्षातच राहिलं नाही. आणि माझा ट्रायपॉडचा पण नेमका प्रॉब्लेम झाला, कारण काय झालं त्या दिवशी सगळं सामान आवरताना ह्यांनी कुठंतरी ट्रायपॉड फेकला आणि त्याच्यामध्ये ते सगळं वरचं जे लावायचं असतं फोन, तर ते तुटले. त्याच्यामुळे आज मी थोडीफार कशी तरी ॲडजस्टमेंट केली आहे, पण ठीक आहे, व्यवस्थित शूट होते. थोडंफार काही प्रॉब्लेम आला तर समजून घ्या. त्यांना आता मी राख्या सांगितलं होतं सकाळी सकाळी माझी ना, त्याच्यामुळे चिडचिड झाली. कुठे गेले? त्यांना मी राख्या सांगितल्या आणि त्यांनी राख्या बघा कोणत्या घेऊन आलेत. म्हणजे कोण आणतं आता अशा राख्या? मला असं झालेलं, मी कालच नेमकं मनूला जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले ना, तर तेव्हा मला टिकली हवी होती, तर ते घेण्या घेण्यासाठी मी थांबलेले. मला इतक्या छान राख्या दिसल्या होत्या ना तिथे, पण म्हणलं हे परत ओरडतील की कशाला टाइमपास करते म्हणून. म्हणून मी आज त्यांना सांगितलं, म्हणलं देवासाठी एक लागेल, मनू त्यांना एक राखी बांधेल आणि एक मी पिकूला बांधेल, म्हणून मग तीन सांगितलं. तर त्यांनी घाईघाईमध्ये कुठे बघत बसायचं, टाइमपास करायचा, म्हणून मग हे अशा राख्या घेऊन आलेत, एकदम सिम्पलवाल्या. पण म्हणलं ठीक आहे चला, मान राखीचा असतो, डिझाईनचं काही एवढं नाही आहे. त्याच्यामुळे नंतर मी म्हणलं, मी माझंच मला समजावलं आणि म्हणलं ठीक आहे चला असू देत, आणलेत ना तेवढंच बस. <laughs> सो ते राख्या घेऊन आलेत. आता स्वयंपाकामध्ये ना आज रक्षाबंधनचं म्हटलं काहीतरी गोडाचं वगैरे बनवते. नेहमीचा जो सिम्पल असा आपला ठरलेला मेनू असतो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी तो बऱ्याच घरी बनत असेल तो, चपाती किंवा पुरी भाजी आणि काहीतरी गोडाचं श्रीखंड किंवा बासुंदी हे असं आणि वरण भात. तर त्या टाईपमध्येच आज मी करणार आहे. फक्त चपाती बनवणार, चपाती भाजी वरण भात माझा ऑलरेडी बनवून झाला आहे, कारण मनूला जेवायचं होतं त्याच्यामुळे मग मी ते बनवून घेतलं, तिला खाऊ घातलं आणि म्हणलं आता स्वयंपाक बनवते, बासुंदी किंवा मग खीर काहीतरी बनवेल, हे दोन्हीपैकी एक. सो चला आता स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर पुढे काय होतं हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. अलेक्सा प्ले काकन.
Kakan by Shankar Mahadevan from Spotify.
मी काकन म्हणलं की ती काका बोलते बरोबर. काका काकन. इथे माझा बाकी स्वयंपाक तर झालाय, म्हणजे चपाती भाजी बनवून घेतली आता, वरण भात अगोदरच झालेला. आणि इथे बासुंदी बनतीये, कमी गॅस करून म्हटलं इथे ठेवून देते आणि माझं थोडंसं एडिटिंगचं काम होतं तर ते पण करते, म्हणजे कसं दोन्ही पण गोष्टी होतील. आजकाल व्हिडिओज तुमच्यासोबत रेग्युलरली शेअर होत आहेत, तुम्ही खूप छान रिस्पॉन्स करताय, तर मला पण थोडंसं एनर्जेटिक वाटतंय. म्हणजे आपले लॉंग व्हिडिओज पण खूप छान चाललेत आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करतायत. सगळ्यांना वास्तुशांतीचे आणि बाकी व्हिडिओसुद्धा खूप आवडले, आमचा लुक खूप आवडला, त्याबद्दल thank you so much. So आता इथे बासुंदी पण बनते, मी माझं थोडंफार काम करून घेते आणि ह्या बापलेकीचं काय चाललंय ते बघते आज, कारण दिवसभर हेच चाललंय, पाप्पा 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 बाबा काका. त्या दिवशी ही चिमणी इन्स्टॉल करण्यासाठी ना एक जण आले होते, तुम्हाला सांगितलं होते मी मागच्या व्लॉगमध्ये की चिमणी इन्स्टॉल करण्यासाठी एक जण आले होते. तर मी म्हटलं बघ बरं ते काका काय करतायत, तेव्हापासून काका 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 हेच लावलेलं आहे. तसं आहे. इकडे मस्त टी व्ही बघणं चाललंय एकदम निवांतमध्ये. आणि अशी का केली आहे
मी तिकडं मला तिकडं झोपायचंय.
मनस्वी ना? अजिबात नाही
काय
मनू, ती वरती हात लावते. म्हटलं आता कुठे ना, आजच पूजा केली, दरवाजा कशाला बंद करायचा म्हणून केला नाही. राखी बांधतायत का कसं?
संध्याकाळी बंद
संध्या उशीर पण झाला ना आता जरा.
हा ना.
मना पिकू दादाला राखी बांधायची आ? बघा एवढं काय बघते मन लावून, काय करते आणि तुला ह्यातलं सांग.
अरे बकुल भैया, आज सुबह सुबह एक ठो स्पेशल चाय पिलाइए। जी भैया।
चला दुपारी जेवण वगैरे केलं आणि असली झोप आली होती म्हणते, म्हणजे मनूला पण झोपवलं, मी पण झोपले. आणि कितीतरी दिवसानंतर मला अशी झोप आलेली गाढ. आणि असं होत होतं की म्हणजे झोपले मी आणि सकाळ उठल्याच्या नंतर मला असं कळतच नव्हतं की नेमकं काय चाललंय. सकाळ झाली आहे, दुपार झाली आहे, संध्याकाळ झाली आहे किंवा मग बाकीचे कुठे गेले नाही का. मनू झोक्यात रडत होती, मला असं वाटलं की हां आई वगैरे कोणीतरी येईल तिला घेईल, हे असं झालेलं. मला हे पण लक्षात नाही की घरात कोणीच नाही आहे ना, आता आम्हीच आहेत फक्त म्हणून. इतकी गाढ झोप लागली होती. आणि असं एक दोन वेळा झाले, म्हणजे आज पण आणि अजून या अगोदर पण एकदा झालं. तर असं होतं ना की आपण खूप थकतो आणि तेव्हा मग आरामच नाही मिळत, आणि तेव्हा त्याच्यानंतर मग जेव्हा आपण झोपतो ना तर तेव्हा एकदम गाढ झोप लागते आणि त्याच्यानंतर मग हे असं काहीतरी होऊ शकतं. काय झालं? काय पराक्रम करेल पोरगी, खरंच सांगता येत नाही. दाखवते आता. हा रिमोट आहे, रिमोटमध्ये बोट कोणी घालतं घालायला सांगितलं तुला? शी अडकलंय ते. दोन मिनिट. या रिमोटला असं होल आहे, त्याच्यामध्ये बटन बोट घातलेला. म्हणजे काहीही करून बघायचं काय चाललंय नेमकं. आता हा रिमोट तर आम्ही सांगितलं नाही हा फॅनचा आहे म्हणून, तरी पण मग अशा हा सापडला देवघर आवरत असताना दुपारच्या वेळेला, आणि तेव्हा ती फॅन चालू करते. म्हणजे कसं कळतं एवढं काय माहिती. हां एवढी हुशार कशी का म्हणू तू? सो आहे. हे गेले पिकूला घेऊन खाली, कारण त्याला इतकी छान सवय लागली ना. बऱ्याच जणांनी विचारलं की पिकू छान रमलाय का, तर मस्त रमलाय तो. थोडंसं बाहेर बांधल्यानंतर त्याला वाईट वाटत असेल, कारण थोडं एवढूसा चेहरा करून बसतो. पण सकाळी एकदा आणि संध्याकाळी आम्ही त्याला बाहेर नेतो आणि त्याला इतकी छान सवय पण लागली ना. म्हणजे दोन दिवस त्याने इथे थोडीशी घाण केली, शी सू वगैरे, कारण त्याला तिथे गार्डनमध्ये जाण्याची सवय होती त्याच्यामुळं. पण साधारण पाच सहा दिवस झाले असतील तो शिसू आली की ओरडतो आणि सकाळी एकदा आणि मग संध्याकाळी आम्ही त्याला खाली घेऊन जातो, तर तेव्हाच बरोबर तो ते त्याचं ते चाललेलं असतं. तर दिवसभराची काही घाणही करत नाही, काहीच नाही. केस बऱ्यापैकी आहेतच, केसांना तर काही नाही करू शकत, पण बऱ्यापैकी तो तिकडच्या बाल्कनीमध्ये असतो, त्याच्यामुळे मग एवढा पहिल्यासारखं नाही आहे की खूप केस गळत आहेत की काय. आणि आता त्याला एवढी सवय झाली ना, तो बाहेरून येतो, त्याला सांगितलं ना पिकूचू चल आतमध्ये, आतमध्ये चल, तो बरोबर आतमध्ये जातो. त्यानं सोफा पण बघितला, त्याला बोलवलं पण तो अजिबात आला नाही, असं झालेलं सोफ्यावरती पण. सो छान रमलाय, हळूहळू त्याला पण सवय होईल. त्याला सध्या बहुतेक असं वाटत असेल की हे दुसऱ्याचं घर आहे किंवा कुठेतरी आपण दुसरीकडे आलो आहोत असं असं वाटतंय आम्हाला. बहुतेक थोड्या दिवसांनी त्याला त्याचा एरिया आहे हे असं पण व्हायला लागेल. सो सवयीचा भाग आहे, होऊन जाईल त्या गोष्टी. अजूनही आमचं तेच चाललंय, हम्मा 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 ये. <laughs> आणि ते मूवीमधलं गाणं आहे ना हम्मा हम्मा, तर ते अलेक्सा प्ले करते हो ना. तुझं आलं नाही हम्मा हम्मा करत ना प्ले. आहे आले साहेब फिरून. हा पिकूचू, ए पिकूचू आणलं का? आज नेमकं दूध फाटलं आमचं, म्हणलं आता अजून थोडंसं त्याला लिंबू पण नव्हतं, विनेगर घेऊन आले, म्हणलं थोडंसं अजून फाटून पनीर बनवते तसं. चाललं इथे. हां <laughs> इथे आम्ही दोघं फोटो काढत होतो, लगेच ती आली आणि इथे उभारली आहे मध्ये, है ना मनू? आज तर दिवसभर डान्स चाललेला मॅडमचा. इथे मी तयार झाली, आम्ही सगळेच तयार झालोत. हा जो ड्रेस आहे, चला मला लिंक विचारणार आहेत सगळेजण, <laughs> त्याच्या आधीच सांगते.
मग ते तू तुझ्याकडलाच आहे ना पण तो?
नाही, हा मुलचंद मिलमधून घेतलाय.
अच्छा.
चला बांधायची आता राखी. आम्ही टिकली लावली होती, आम्ही क्लिप लावली होती, कुठं गेलं सगळं? टिकली का काढली? हां, आईसारखी टिकली लावली होती ना तुला?
टिकली कुठे गेली? कुठे टिकली?
भुर्र सगळे भुर्र जातात. चला तर आता मनू तर यांना राखी बांधणारच आहे, पण काय झालं रात्री आईचा कॉल झाला आणि मग ती म्हणली की उद्या रक्षाबंधन आहे आणि मग सकाळी उठून नैवेद्य वगैरे कर आणि तू देवालाच राखी बांध, कारण भैया तर काही म्हणजे त्याला तर लगेचच यायला जमणार नाही आणि आता थोड्याच दिवसात तो येणार पण आहे, तर मग तू तेव्हा हवं तर त्याला राखी बांधू शकतेस, म्हणजे तेव्हा पण तुमचं रक्षाबंधन सेलिब्रेट होईल आणि आजसुद्धा तू देवाला बांधून राखी बांधून ना रक्षाबंधन सेलिब्रेट करू शकते. आणि सोबतच मनू तर त्यांना बांधणारच आहे राखी, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर देवाला नमस्कार केला आणि रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. क्यूट क्यूट कशी दिसते?
Cute cute cute.
हां चला
हा चला, तू कुंकू लाव. मला लाव, मला मला
खाली बसलो असतं तर जमलं असतं तिला जरा.
मग खाली बसू.
हा तर रांगोळी पण नाही काढली तुम्ही, वरती बसायचं बोललं तर.
नाही काय होत नाही. हा
हा मनू लाव पप्पाला, चल कुंकू लावा पप्पा, थोडंसं वाका, नीट नीट. हा
आ.
देऊ का टिपकाच फक्त?
तू नको लाव.
नाही तिथं जागेवर. हां चला हे घ्या, हे टाका पप्पाला अंगावर, डोक्यावरती टाका.
त्या तिला घेऊ दे ना, तिला घेऊ दे ना तिच्या हातात.
हां तिला काय जमणार, टाका चला पटकन.
हा टाक टाक अंगावर माझ्या.
हा हे घ्या. हम्म, असे करा, असे करा, असं.
असं गोल गोल फिरव.
हा अरे वा, कसलं.
हा, व्हेरी नाईस.
हा आता ह्या बाजूने हा बेटा.
आता दुसरा, आता उलटा उलटा असं उलट फिरवायचं.
हा
ओके, घे घे.
घे.
हा, असं फिरव, असं फिरव, असं.
नाही उलट फिरवलं तिने आता, आता सोयीचं फिरव बेटा. त्या हाताने नाही, ह्या हाताने. काय चाललंय?
आता हा, दे वापस, दे वापस दे.
हा आता ठेव इथे, ते ठेव. हा आता हे घ्यायचं, पप्पाच्या डोक्याला लावायचं. हा हे घे ह्या हाताने. आम्ही डकणीच आहे प्रॉपर.
हा, लाव लावा.
हा इथं लावा, इथं लावा, असं डकणीच आहे. हा हा ठेवा.
हा, व्हेरी गुड. हा, ठेवायचं.
गुड गर्ल. म्हणू इकडे पुढे थोडीशी. हा आणि आता पप्पाला राखी बांधायची. हा घे हाता अशी बांध.
हम्म, हा, माझ्या हातात बांध, हाताला बांध, दोन्ही हातात घे. हा, इथे ठेव, ठेव इथे.
हा ठेव, असं पकड, थोडंसं वरती. हा बांधा.
हं, तू बांध मन्या. हा बांध, तू बांध.
तिला
बांधती गती.
तिला जमणार आहे का खरंच सांगा बरं तुम्ही. हा हा थांबा, पळायचं नाही लगेच. हा थांबा. पप्पाला, पप्पाचा औक्षण करा.
असं असं ओवळायचं, ओवळ ओवळ असं.
थोडंसं पकड, पकड हातामध्ये ताट.
हे धर, हे धर, असं हातात धर.
हे दिवे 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 पलीकडे जरा. तर आत्ता तुम्हाला कळलं असेल की मी सगळ्यात Cutest Rakshabandhan का म्हणले ते. म्हणून इतकं गोड पद्धतीने त्यांना ओवाळत होती ना आणि सगळं एवढं छान छान करत होती. पण जसं मी दुपारी तुम्हाला सांगितलं ना की आमचा ट्रायपॉडचाच प्रॉब्लेम झाला होता आणि तो एकदम वरती म्हणजे खाली सरकला, त्याच्यामुळे तुम्हाला मनूस खूप थोडीशी दिसत असेल. पण ठीक आहे, आजच्या दिवस तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. खूप गोड पद्धतीनं बघा तिचं सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या आणि आम्हाला सुद्धा हे बघायला खूप मजा येत होती. आता पप्पाच्या पाया पडा, पप्पाच्या पाया पडा, पप्पाचं दर्शन घ्या. जय बाप्पा करा, जय बाप्पा. चला, छान असं आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं आहे. सकाळीच भैयाचा फोन आला होता, तेव्हा माझ्याकडे ना यांचा फोन होता खाली गेलेला, त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर पण नाही करता आला. आणि जसं मी सांगितलं की तो येऊ पण नाही शकणार, त्याच्यामुळे तर मनूने आज त्यांना पहिल्यांदा ओवाळलं, म्हणजे मनूची पहिलं रक्षाबंधन असं म्हणू शकता. पिकूचं औक्षण करायचं होतं, पण त्यांना काय झाले ना, त्याला काहीतरी बॅक साईडला जखम झाली आणि त्याच्यामुळे मग तो खाजून खाजून त्याला अजून ते थोडंसं इन्फेक्शन वाढले आणि मग त्याला असं झालं की कोणी जर जवळ आलं तर तो असं एकदम अंगावर येतो, असं पण होतंय. त्याच्यामुळं हे म्हटले की नको रिस्क घ्यायला, म्हणजे तो असं काही चावत नाही लगेचच, पण थोडंसं भीती वाटते, मनू पण तिथे शेजारी असते हे, त्याच्यामुळे म्हणून त्याचं काही औक्षण नाही केलं मी आणि राखी पण नाही बांधली आहे त्याला. नाहीतर या अगोदर त्याला पण आम्ही मागच्या वर्षी पण राखी बांधली होती इवन, आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी पण राखी बांधलेली. इथे आमचा काही ना काही पराक्रम चालूच आहे, म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की आता इथे आल्याच्या नंतर असं काही खाली गोष्टी नाही आहेत, सगळ्या वरती वरती व्यवस्थित आहेत, पण उलट इथे तिला जास्त काहीतरी काहीतरी करायला सुचते असं झालंय. आणि आज खरंच देवघर मला इतकं आवडतंय ना, बस ही मागची डिझाईन आणि ते पूजा वगैरे केली त्यामुळे खरंच भारी वाटतंय. चला आता आम्ही आम्ही आता आम्ही <laughs> जेवण करतो आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.